टॉपिक चालू आहे reproduction. reproduction मध्ये चालू आहे आपला असेक्शुअल reproduction, है ना. बघा reproduction, reproduction मध्ये काय, new form of generation, new form of the species from the parents. Parents पासून नवीन स्पेसिस तयार होणे म्हणजे reproduction. सेक्शुअल reproduction आणि असेक्शुअल reproduction. असेक्शुअल reproduction मध्ये सिंगल पॅरेंट असतात की त्यांना कुठल्या गॅमेटची वगैरे कुठल्या पॅरेंटची गरज नाही, सिंगल स्वतः स्वतःचं reproduction करतात, नवीन स्पेसिस तयार करतात. नवीन स्पेसिस तयार करतामध्ये आतापर्यंत आपण एक्झाम्पल बघितलं. पहिलं बघितलं अमिबा. अमिबा कशा प्रकारे करतो? हायड्रा काय करतो? बडिंग. नंतर थर्ड काय बघितलं? बघायचं आहे. थर्ड एक्झाम्पल बघायचं आपल्याला प्लाझ्मोडियम. काय बघायचं आपल्याला? प्लाझ्मोडियम. नंतर बघायचं आपल्याला फ्रॅगमेंटेशन. काय बघायचं आपल्याला? फ्रॅगमेंटेशन मध्ये एक्झाम्पल आहे स्पायरोगायरा. नंतर बघायचं आहे प्लॅनेरिया. काय बघायचं आपल्याला? प्लॅनेरिया. म्हणजे प्लाझ्मोडियम, स्पायरोगायरा आणि प्लॅनेरिया. बघा तिघांमधलं आता फर्स्ट, त्यामध्ये फर्स्ट आहे प्लाझ्मोडियम. सिम्पल आहे. काल तुम्ही बघितलं फ्युजन. कोणतं फ्युजन बघितलं तुम्ही? बायनरी फ्युजन, म्हणजे एकाचे दोन तुकडे होणे, है ना. सिंगल एकाचे दोन तुकडे म्हणजे बायनरी. मल्टिपल मध्ये काय होतात? खूप सारे नंबर्स ऑफ टाइम. म्हणजे एक समजा फॉर एक्झाम्पल हा पेसिस आहे, आतमध्ये न्यूक्लियस आहे, नंतर आजूबाजूला सायटोप्लाझम आहे. हा पेसिस ग्रो होताना काय करतो? न्यूक्लिएट खूप साऱ्या वेगवेगळ्या न्यूक्लिएट मध्ये ग्रुपमध्ये डिवाइड होतो, नंबर्स ऑफ न्यूक्लियस डिवाइड होतो. नंतर सगळे मॅच्युअर झाल्यानंतर, ब्लास्ट झाल्यानंतर हे सगळे separate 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 organism बाहेर येतात. म्हणजे सिंगल पासून खूप सारे तयार झाले, त्याला म्हणतात मल्टिपल फ्युजन. त्याला काय म्हणतात? Multiple fusion. दोन पॅरेंटची गरज पडली नाही, काय नाही, काय नाही, सिंगल स्वतःच आहे, आतमध्ये खूप सारे न्यूक्लियस तयार करतो आणि आधी बाहेर ब्लास्ट होतो, मॅच्युअर होतो, सगळे पेशीस पुन्हा तयार होतात. ते पुन्हा तयार झालेला पुन्हा सेम असंच करतो, त्याला म्हणतो आपण मल्टिपल फ्युजन. त्याला काय म्हणतो आपण? Multiple fusion. Example Plasmodium. Sometime sometime the nucleus divide multiple time. Nucleus किती वेळ डिवाइड होतो? Multiple time into many daughter cell. खूप सारे डॉटर सेल तयार करतो, पॅरेंट आणि डॉटर, त्याला ऑफस्प्रिंग म्हणतात. The multiple nucleate body divide into the many daughter cells called as multiple fusion. त्याला काय म्हणतात? Multiple fusion. Nucleotide खूप साऱ्या ग्रुपमध्ये डिवाइड होणे, मेनी टाइम डिवाइड होणे, त्याला म्हणतात मल्टिपल फ्युजन. पहिला बायनरी फ्युजन, दोन सेम फक्त, याच्यामध्ये खूप सारे तयार होतात. समजलं आता? दोघांमधलं सारखंच आहे, सेम आहे, थोडा फरक आहे. दोन डिवाइड होणे बायनरी, खूप सारे तयार होऊन डिवाइड होणे मल्टिपल फ्युजन. Example Plasmodium. मग प्लाझ्मोडियम कोणता reproduction चा पार्ट्स आहे? असेक्शुअल. असेक्शुअल पार्ट्स आहे reproduction चा. क्लिअर? चला नंतर नेक्स्ट आहे फ्रॅगमेंटेशन. काय? फ्रॅगमेंटेशन. फ्रॅगमेंटेशन आणि नंतर आहे रिजनरेशन. थोडा फरक आहे. फ्रॅगमेंटेशन म्हणजे काय? समजा एक ऑर्गॅनिझम आहे, ग्रो झाला, मग फ्रॅगमेंटेशन याने स्वतः पीसेस केले, कट केले आणि प्रत्येक पीसेस पुन्हा नवीन ऑर्गॅनिझम तयार करतो.
त्याला म्हणतात फ्रॅगमेंटेशन. त्याला काय म्हणतात? फ्रॅगमेंट. फ्रॅगमेंट म्हणजे छोटे छोटे तुकडे, पीसेस करणे आणि प्रत्येक पीसेस पुन्हा तयार होऊन जातो. बघा, तर स्पायरोगायरा एक्झाम्पल आहे. Spirogyra, an entire new organism can grow from the certain pieces. पूर्ण ऑर्गॅनिझम म्हणजे पूर्ण ऑर्गॅनिझम पुन्हा डेव्हलप होतो छोट्याशा पीस पासून. समजा स्पायरोगायरा आहे, स्पायरोगायराचा एखादा पार्ट कट केला आपण आणि पुन्हा हळूहळू हा पूर्ण स्पायरोगायरा पुन्हा तयार होतो. म्हणजे entire organism produce from the single pieces, छोट्याशा पीस पासून पुन्हा तयार होतो. मग हे झालं फ्रॅगमेंटेशन. हे काय झालं? फ्रॅगमेंट म्हणजे तुकडे करणे.
Sir, Plasmodium.
काय प्रॉब्लेम? मी फ्रॅगमेंटेशन शिकू राहिलो,
Plasmodium, Plasmodium.
ते नंतर ही मी सध्या काय शिकवत आहे? फ्रॅगमेंटेशन. छोट्याशा तुकड्यापासून पूर्ण ऑर्गॅनिझम तयार होणे. बरेचदा बघा ना, तू कार्टून बिर्टून मध्ये बघता ते तो जो आहे कार्टून मधला एखादा व्यक्ती आहे तो ब्लास्ट होतो, तुकडा खाली पडतो, ते पुन्हा त्या तुकड्यापासून तयार होते. ते तशा प्रकारचं reproduction, फ्रॅगमेंटेशन सिम्पल आहे. हे वेगवेगळे प्रोसेस आहेत, लक्षात ठेवायचं. reproduction म्हणजे नवीन उत्पन्न होणे, नवीन पेशीज तयार होणे. मग एक सिंगल पॅरेंट डिवाइड करतो असेक्शुअल, दोन पॅरेंट येतात प्रोड्यूस करतात सेक्शुअल. मग असेक्शुअल मध्ये वेगवेगळे प्रोसेस आहेत, कोणी कट होतो, कोणी डिवाइड होतो, कोणी खूप सारे फॉर्म करतो, कोणाचा भाग बी कट केला तरी पुन्हा तयार होतो. सिम्पल. शेवटचा आहे प्लॅनेरिया, एक ऑर्गॅनिझम आहे प्लॅनेरिया. बघा एक डायग्राम काढतो छोटीशी. समजा हे असा ॲनिमल आहे प्लॅनेरिया. हा प्लॅनेरियाचं वैशिष्ट्य काय माहितीये का? याचा कुठला पण पार्ट्स, याच्यामध्ये ॲबिलिटी आहे रिजनरेशनची. कशाची ॲबिलिटी आहे? रिजनरेशन. रिजनरेशन म्हणजे पुनरुत्पादन. याच्यामध्ये याच्यामध्ये सेम आहे, थोडा फरक आहे. याचा कुठलाही पार्ट कट झाला की एंटर तयार झाला. समजा आता फॉर एक्झाम्पल याचा हेड कट झाला, मग हे काय करते? रिमेनिंग पार्ट तयार करते, रिजनरेशन. किंवा टेल कट झाला, हे टेल, मग रिमेनिंग पार्ट तयार करते, रिजनरेशन. कधी मधला भाग कट झाला, खालचा टेल बी तयार केला, वरचं बी तयार केला, रिजनरेशन. काय गरज नाही कोणाची. कुठलाही भाग कट झाला आणि तो पुन्हा भाग तयार करण्याची कॅपॅसिटी आहे, त्याला म्हणतात regeneration, reproduction. The ability to make loss part, जो पार्ट लॉस झाला तो पार्ट पुन्हा तयार करण्याची कॅपॅसिटी आहे, कॉल्ड ॲज रिजनरेशन. त्याला काय म्हणतात? रिजनरेशन. याच्यामध्ये पार्ट लॉस होत नाही, याच्यामध्ये फ्रॅगमेंट तुकडे पडतात, ते प्रत्येक तुकडा नवीन ऑर्गॅनिझम तयार करतो. याच्यामध्ये काय होतं, एखादा पार्ट जो लॉस झाला, रिमेनिंग जो पार्ट लॉस झाला तो तयार करतो. समजा आता हा पेसीज आहे, मग याचा हा वरचा पार्ट लॉस झाला, मग यांनी खालचा पार्ट तयार केला, हा राहिलेला बी वरचा तयार करतो, त्याला रिजनरेशन म्हणतात. त्याला काय म्हणतात? रिजनरेशन. हा पण नवीन पेशीस, हा पण नवीन पेशीस. मधला पार्ट कट झाला, मधला पार्ट कट झाला, मग तो जो वरचा पार्ट झाला त्यांनी खालचा केला, खालचा पार्टनी वरचा केला आणि यांनी बी वरचा खालचा केला. नाही समजलं? समजलं का? मग याला म्हणतात रिजनरेशन. याला काय म्हणतात? रिजनरेशन.
बघा, असेक्शुअल reproduction खतम. असेक्शुअल मध्ये पहिलं बघितलं आपण बडिंग, दुसरं बघितलं आपण बायनरी फिजन, तिसरं बघितलं मल्टिपल फिजन, चौथं बघितलं आपण फ्रॅगमेंटेशन, पाचवं बघितलं आपण रिजनरेशन. हायड्रा, अमिबा, नंतर आहे प्लाझ्मोडिया, नंतर आहे स्पायरोगायरा आणि सगळ्यात लास्टला आहे
Regeneration.
Regeneration example Planaria. बंद करा.